सुतक पडल्यामुळे टक्कल केलं होतं राव. आणि मग काय दरवर्षी जात असतो सासरवाडीला बाजरीचा निंबूर, मक्काचं कणसं खायला, हिरवा हिरवागार आणि ती शेती आणि मस्त मस्त. आणि मग ह्या वेळेस देखील मी जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि मागच्या वेळेस बघा गेलो होतो, तुरखड्या काड्या आणल्या होत्या, मस्त मस्त ऊस खाण्याचा आनंद घेतला होता. आणि चिकन चिकन टाकल्यावर सर्व मोकळं होतं रान. आणि बघा टोपी घालून मस्त मस्त मग दिवसाच आम्ही हे कणीस भाजलेले होते आणि छान छान निंबराचा खाण्याचा आनंद घेतला होता, मीठ आणि लिंबू टाकून. आणि मग ह्या वर्षी देखील गेलेलो आहे आणि रस्त्याने जाताना छान छान बाजरी दिसलेली आहे. आणि मग मग तिथून बाजरीचे कणसं वगैरे घेतलेले आहे. आणि बघा संध्याकाळी 6 वाजता गेलेलो आहे. आणि मग काय किती सुंदर बघा, काय छानसं तांबडं फुटलेलं, 7:30-8 वाजलेले आहे. आणि मग आम्ही काड्या आणल्या, 3 दगडं आणले आणि त्या पेटवल्या आहे. त्याच्यावर खूप छानपैकी आमच्या शालक दादाने मस्त मस्त पेटवल्यानंतर फुकू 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 पेटवलं आहे. आणि मीरा बी फुकू राहिली आहे आणि त्यावर कणसं ठेवलेले आहे. आणि धुराने डोळ्यातून पाणी देखील आलेलं आहे. परंतु मक्का आणि आम्हाला निंबूर खायची हौस आणि तेजलनी मकाचे कणसं देखील आणलेले आहे. आणि छान छानपैकी बाजरीचे कणसं आम्ही आणलेले असून त्याचं मस्त भाजत आहोत. भरपूर भरपूर कणसं आहे, खूप खूप पोळा. सासरे देखील आलेले आहे जवळ पोतं घेऊन. आणि मग बघा हे एक एक कणसं सासरे मस्तपैकी त्याची दाणी काढत आहे. आणि आम्ही निंबूर खाण्याचा मस्त मस्त अंदाज घेतलेला आहे, आपलं आनंद घेतलेला आहे. वरून छान छान चांदण्या पडलेल्या आहे. आणि काय सांगावं इथलं वर्णन, खूप खूप छान, लय भारी लय भारी. नाशिकवरून दरवर्षी जात असतो आणि ह्या वर्षी देखील निंबूर खाण्याचा आनंद घेतलेला आहे. एकदम भारी, निसर्गाच्या सानिध्यात लय भारी.